नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं देखील ट्रॅक्टर मळणी यंत्रावरती चालतंय का? तुम्ही देखील मळणी यंत्र चालवत असाल तर मग अशा वेळेस ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग ही किती तासानंतर केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होईल याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, मळणी यंत्रावरती जर आपलं ट्रॅक्टर चालत असेल तर आपल्या ट्रॅक्टरवरती भरपूर प्रमाणामध्ये लोड येत असतो, कारण की एकाच RPMवरती जास्त प्रमाणामध्ये तासोन तास ट्रॅक्टर आपलं हे चालत असतं. त्यामुळे इंजिन भिंगवण्यासाठी जे Engine Oil असतं त्याच्यावरती देखील आपल्याला परिणाम दिसून येतो आणि आपली जी क्वालिटी असते इंजिन ऑइलची ती देखील कमी होते. तर मग अशा वेळेस आपण किती RPMवरती ट्रॅक्टर चालवतो, किती तासानंतर आपण सर्व्हिसिंग केली पाहिजे सविस्तर बघणार आहोत. तर साधारणपणे जर विचार केला आपण तर 1500 RPMवर लगातार आपलं ट्रॅक्टर चालत असते, त्यामुळे आपल्याला सर्व्हिसिंग ही टायमो टाईम करणं अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे शक्यतो सर्व्हिसिंग करते वेळेस आता बरेच शेतकरी काय करतात की 350 तास, 400 तास, काय काय 500 तासावरती देखील सर्व्हिसिंग करतात. परंतु बाकीच्या जर आपण अवजार असतील त्याच्यावरती जर विचार केला तर त्याला थोडं लेट सर्व्हिसिंग केली तरी चालतंय. परंतु जर आपण मळणी यंत्राचा जर विचार केला तर मळणी यंत्राला जास्त प्रमाणामध्ये ट्रॅक्टरवरती लोड येत असतो, त्यामुळे सर्व्हिसिंग ही टायमोटायमी करणं अत्यंत महत्त्वाचं असते. तर सर्व्हिसिंग किती तासानंतर केली पाहिजे? तर साधारणपणे सर्व्हिसिंग ही 300 तासाला बरोबर ती केली पाहिजे, कारण की 300 तासाला सर्व्हिसिंग केल्यानंतर आपल्याला फरक देखील दिसून येतो. तर सर्व्हिसिंग नाही केली तर आपल्याला त्याच्यामध्ये काय काय लक्षण दिसतात? तर सर्वात महत्त्वाचा विषय जर काही केला बघितला आपण तर डिझेल, हे डिझेल जास्त प्रमाणामध्ये ट्रॅक्टर ओढायला सुरू होतं, जास्त प्रमाणामध्ये आपल्याला डिझेलची खपत होते आणि ॲव्हरेज हे कमी निघते ट्रॅक्टरच्या जर नफ्याचा जर आपण विचार केला तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे देखील सर्व्हिसिंग केली पाहिजे. दुसरं म्हटलं तर जी बी आपली ट्रॅक्टरची लाईफ आहे, इंजिनची लाईफ आहे, ती जास्त प्रमाणामध्ये चांगली राहते सर्व्हिसिंग केल्यानंतर. जास्त प्रमाणात नाही तरी पण 4000 रुपये आपल्याला सर्व्हिसिंगला खर्च येतो. त्यामध्ये काय तर डिझेल फिल्टर आणि ऑइल फिल्टर बदललं जातं आणि Engine Oil टाकलं जातं. त्यामुळे थोडक्या खर्चामुळे आपल्याला जास्त प्रमाणात जर नुकसान होत असेल तर त्यामुळे आपण थोडं काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय करायची तर Engine Oil आपण सारखं तपासलं पाहिजे. तर कशा पद्धतीने आपलं ऑइल झालेलं आहे, काळं झालेलं आहे, काळं तर असतं परंतु जर पाण्यासारखं झालं असेल चिकाटीपणा राहिला नसेल तर अशा वेळेस देखील आपण सर्व्हिसिंग करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण किती तासामध्ये सर्व्हिसिंग करता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक नक्की करा. धन्यवाद.